नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत सकाळच्या घाईगडबडीमध्ये डब्यासाठी फक्त 10 मिनिटात करू शकाल अशी फ्लॉवर बटाट्याची सुकी भाजी. ही फ्लॉवर बटाट्याची भाजी करताना आपल्याला ना कांदा टोमॅटो चिरायचा आहे किंवा ना यामध्ये कोणतं वाटण घालायचं आहे. ही भाजी आपण घरातील मोजक्याच मसाल्यांमध्ये करणार आहोत, तरीही ही भाजी चवीला अप्रतिम लागते. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील इतकी ही भाजी छान होते. चला तर मग आजच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. फ्लॉवर बटाट्याची भाजी करण्यासाठी इथं मी अर्धा किलो फ्लॉवर घेतला होता. अर्धा किलो फ्लॉवर मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी फ्लॉवरचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. फ्लॉवर मी 2 वेळा पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि नंतर यामध्ये अजून पाणी घातलेलं आहे. बघा, मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे पातेलं मी इथं गॅसवर ठेवलेलं आहे. आपल्याला यातलं पाणी कोमट करून घ्यायचं आहे. यामध्ये मी पाव टीस्पून मीठ घातलेलं आहे. आपण हा फ्लॉवर बाकी तयारी होईपर्यंत कोमट पाण्यामध्ये असंच ठेवणार आहोत, म्हणजे यामध्ये जर कुठे आळी असेल तर ती बाहेर निघून येईल. 5-10 मिनिटं आपण कोमट पाण्यामध्ये असाच फ्लॉवर ठेवून देऊया. पातेल्यातलं पाणी कोमट झालेलं आहे, खूप जास्त गरम केलेलं नाही आहे. यामध्ये मी सहज बोट घालू शकते इतपतच पाणी गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पातेलं असंच बाजूला ठेवून देऊया. बाकी तयारी होईपर्यंत असंच पातेलं ठेवायचं आणि मग यातलं आपण सगळं पाणी निथळून काढणार आहोत. इथं मी गॅसवर कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मी मीडियम टू हाय केलेले आहे. यामध्ये मी बटाट्याच्या फोडी घातलेल्या आहेत. इथं मी 2 मध्यम आकाराचे बटाटे त्याची सालं काढून नंतर मी अशा मध्यम आकाराच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण मीडियम टू हाय फ्लेमवर बटाटा थोडा वेळ असा तेलामध्ये परतून घेऊया, म्हणजे बटाटा शिजला जाईल. फ्लॉवरच्या तुलनेत बटाटा शिजायला वेळ लागतो, म्हणून आपण 50 ते 60% बटाटा शिजेल इतपतच तेलामध्ये परतून घेणार आहोत. हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपण बटाटा तेलामध्ये असा परतून घेऊया. बघा, आपले बटाटे परतून झालेत, हलका सोनेरी रंग आलेला आहे. 50 ते 60% शिजतील इतपतच मी बटाटे परतून घेतलेले आहेत. आता आपण हे तेलातून काढून घेऊया. कढईमध्ये तेल थोडं जास्ती आहे, ते आपण काढून ठेवूया. हे तेल आपल्याला पुन्हा दुसऱ्या भाजीमध्ये वापरता येईल. कढईतलं जास्तीचं तेल मी काढून घेतलं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे. यामध्ये आपण 1 टीस्पून राई घालायची आहे. राई छान फुलू द्या. राई छान फुलली म्हणजे आपली फोडणी खमंग बसते आणि भाजी चवीला छान लागते. यानंतर अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. जिरं पण फुलू द्या आणि लगेचच आपण यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. आणि यानंतर आपण यामध्ये लसूण घालूया. इथं मी 7 ते 8 मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत. तुम्ही लसूण बारीक चिरून घातला तरीही चालेल. लो टू मीडियम फ्लेमवर आपण लसूण थोडा वेळ परतून घेऊया. लसणीला हलका सोनेरी रंग येईपर्यंत, म्हणजे लसणीचा कच्चेपणा निघून जाईल.
गॅसची फ्लेम लो करूया आणि यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया, 1 टीस्पून घरगुती लाल तिखट, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून धणे पावडर आणि अर्धा टीस्पून जिरे पावडर. धणे जिरे पावडर मी एकत्रच करून घेतलेले आहेत. आता आपण लो फ्लेमवर हे मसाले थोडा वेळ परतून घेऊया. आणि आता आपण यामध्ये लगेचच फ्लॉवर घालणार आहोत. कोमट पाणी निथळून काढायचं आणि मग यामध्ये फ्लॉवर घालायचा आहे. यामध्ये आपण अजिबात पाणी घालणार नाही आहोत. ही भाजी आपण वाफेवरच शिजवून घेणार आहोत. आणि आता आपण यामध्ये बटाटा घालणार आहोत. दोन्ही साहित्य आपण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजी फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाले की यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून कसुरी मेथी घालूया. कसुरी मेथी मी हातावर थोडीशी चुरून घेतलेली आहे. आणि यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. सुक्या भाजीमध्ये मी हातानेच मीठ घालते, म्हणजे माझा मिठाचा अंदाज अगदी बरोबर येतो. तुमच्याकडे जर कसुरी मेथी नसेल तर तुम्ही बारीक चिरून कोथिंबीर घालू शकता. आता आपण कसुरी मेथी आणि मीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. आणि आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि यावर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं भाजी वाफेवर छान शिजवून घेऊया. मध्ये मध्ये झाकण काढून आपण भाजी तळापासून ढवळून घ्यायची आहे, म्हणजे ती तळाला लागणार नाही. साधारण 1.5-2 मिनिटांनी झाकण काढूया आणि भाजी आपण पुन्हा ढवळून घेऊया. अशी आपण थोड्या थोड्या वेळाने भाजी ढवळत राहायचं आहे, म्हणजे तळाला लागणार नाही, कारण आपण यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. तुम्हाला खूपच घाई असेल तर तुम्ही पाण्याचा हपका मारून भाजी पटकन शिजवून घेऊ शकता. खूप जास्त पाणी घालायची गरज नाही आहे. साधारण 1 ते 2 चमचे पाणी घालायचं. भाजी ढवळून झाली की पुन्हा आपण लो फ्लेमवर यावर झाकण ठेवून भाजी छान शिजवून घेऊया. अंदाजे 10 मिनिटं झालेत. आता आपण झाकण काढून बघूया भाजी शिजली आहे का. भाजी एक वेळ आपण तळापासून ढवळून घेऊया. आपण बटाटा आधीच अर्धवट तेलामध्ये तळून तो शिजवून घेतला होता आणि फ्लावर देखील आपण कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, त्यामुळे फ्लावर देखील पटकन शिजला जातो. आपली भाजी 10 मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित शिजली जाते. बघा, चमच्याने बघायचं, फ्लावर देखील शिजलेला आहे आणि बटाटा पण व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपली ही फ्लावर बटाट्याची सुकी भाजी सर्विंगसाठी तयार आहे. गरम गरम फ्लावर बटाट्याची भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या भाजीसोबत तुम्ही भाकरी, चपाती किंवा पुरी काहीही सर्व करू शकता. चवीला अप्रतिम लागते. सुगंधानेच खावी वाटेल इतकी चवीला छान होते. अशाच पद्धतीने ही फ्लावर बटाट्याची सुकी भाजी तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.